नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम आवकाली 22 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली आहे 94 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6232 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अकोला आवकाली आहे 1083 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6835 रुपये, सर्वसाधारण दर 6495 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे 4062 क्विंटल, किमान दर 6250 रुपये, कमाल दर 6411 रुपये, सर्वसाधारण दर 6330 रुपये जात आहे. लाल तूर.